इकडं कोण माणूस काय रस्ता तरी आहे यायला?
तर बिया.
काय इथं लाईट आहे शॉर्ट सर्किट व्हायला.
तेव्हा दोन वेळा मला.
जाणून बुजून ह्यांचे काजू होऊ नये असं.
मग
किती जणांची
मी घेते, मी
मी गेलो
जळली तिकडे पूर्ण?
घेते.
ना तो हे आंबा हे घे आवलं.
काय बोलतोय?
शिगणवाडची पण जमीन जळली ना. कोकणची माणसं साधी भोळी म्हणतो आपण, पण बघा आपलीच लोकं कशी ही आग लावतात. आग तर ही सुरुवात झाली, पण याच्या पुढे जाऊन मी सांगतो, इथली जमीन विकण्यासाठी ना, म्हणजे इथली जमीन लोकांनी विकली जावी यासाठी खूप लोकं प्रयत्न करतात. अगदी हे दलाल आहेत ना, त्यांची माणसं अशी वाडीवाडीत गावागावात पेरलेली आहेत ना, तर ती जमीन त्याला विकायची नसेल तरी पण ती गरज निर्माण केली जाते. इकडे माझ्या ओळखीमध्ये झालेला एक प्रसंग सांगतो तुम्हाला. आता मागे एक बातमी आली होती की इकडून रस्ता जाणार आहे, इथून नाही दुसरीकडून एक रस्ता जाणार आहे. तेव्हा त्यांना ती जमीन विकण्यासाठी एवढं प्रेशर आलं, म्हणजे पंधा वाडीतली लोकं जायला लागली, गावातली लोकं जायला लागली त्यांच्याकडे जमिनीची विचारणा करायला. नाही म्हटल्यानंतर की नाही द्यायची जमीन, गरज निर्माण केली जायला लागली की तुम्ही पैसे घ्याल, तुम्हाला कामाला येतील, मुंबईला रूम घ्यायला तुमच्या मुलांना नातेवाईकांना जे पण असतील तिथे तुम्हाला ते पैसे कामाला येतील. म्हणजे जेवढा इन्शुरन्स एजंट आपल्या मरणाचे फायदे नाही सांगत ना, तेवढे हे कोकणातले दलाल आपली जमीन विकल्यावर किती तुम्हाला फायदा होईल आणि हे फायदा सांगतात आणि अगदी कवडी मोलाच्या भावामध्ये ती जमीन विकत घेतात. आणि ती जमीन विकत घेतल्यानंतर खूप इन्फ्लुएन्सर आहेत जे या कोकणच्या जमिनीचं मार्केटिंग करतात की इथे 1 BHK flat किंवा सेकंड होम प्लॉट्स वगैरे प्लॉटिंग करून ती जमीन विकली जाते. कोकणाला अक्षरशः ओरबाडलं जातं, तिथली झाडं तोडली जातात, त्या पृथ्वीला म्हणजे तिथल्या निसर्गाला अक्षरशः नागडं केलं जातं आणि तिथे मग बांधकाम सुरू होतं छोटे छोटे प्लॉटिंग करून. आणि आपण पण आपली लोकं अशी आहेत ना की जो कोकणासाठी झगडतोय, कोकणाचा शाश्वत विकास व्हावा याच्यासाठी लढतोय, अशा इन्फ्लुएन्सरला आपण व्ह्यूज नाही देत, त्याला सपोर्ट नाही करत. तर आपण कोणाला सपोर्ट करतो की फक्त मनोरंजन करणाऱ्या त्या इन्फ्लुएन्सरला किंवा जे कोकण विकतात, कोकणचं मार्केटिंग करतात अशा इन्फ्लुएन्सरला, अशा यूट्यूबर्सना आपण सपोर्ट करतो. असो, ही जी जमीन आहे ना, लोकं म्हणतात किंवा सगळे राजकीय पुढारी सांगतात की तुम्ही कोकणावर लक्ष ठेवा, कोकण विकलं जात आहे, बाहेरचे लोकं येऊन ही जमीन घेत आहेत. पण बाहेरच्या लोकांपेक्षा सगळ्यात जास्त धोका आहे ना तो कोकणातल्याच लोकांना आहे. आपलेच लोक आपली अशी जमीन किंवा तिकडचे लोकं डायरेक्ट नाहीत आपली जमीन घ्यायला, आपले जिकडे दलाल आहेत. सगळ्यात सोपा मार्ग, श्रीमंत होण्याचा सोपा मार्ग म्हणजे आपली जमीन विकणं. ही जमीन काही लोकं विकत असतील, तो चांगला व्यवहार होत असेल एक प्रकारचा जमीन विकणं म्हणजे त्यांना पण चांगला मोबदला मिळत असेल तर ठीक आहे. पण खूप वेळा मॅक्सिमम टाईम असं होतं की त्यांना गरज निर्माण केली जाते की तुम्ही जमीन विकली पाहिजे. वेगवेगळ्या समस्या निर्माण केल्या जातात. काही वेळा असे वनवे लावून तिथली झाडं वगैरे किंवा जे फळं देत आहेत, जे उत्पन्न देत आहेत, अशी सामग्रीच नष्ट केली जाते. अशा साम दाम दंडभेद अशा प्रकारचा प्रेशर इथल्या शेतकऱ्यांवर किंवा इथल्या गरीब जनतेवर दिला जातो. आणि तो कोण बाहेरचे येऊन नाही देत, इथले जे लोक आहेत ते इथला प्रेशर देतात आणि एवढं छळतात ना लोकांना. गावच्या लोकांना सांगितलं की नाही जमीन नाही विकायची आहे, तर ते अशा दुर्बल लोकांना गावाबाहेरचे लोकं पाठवतात की तुम्हाला जमीन विकायची का. तो माणूस अक्षरशः कंटाळून जातो की मला नाही विकायची जमीन किंवा नाही मला विचार करायला लागेल. म्हणजे तो का असं वेळ यावी त्याच्यावर, म्हणजे एवढा प्रेशर काय द्यायचं? खरंच परिस्थिती खूप गंभीर आहे. आणि हे फक्त धोका हा बाहेरच्या लोकांचा, जमीन विकत घेणाऱ्या लोकांचा नाही, तर आपल्याच लोकांचा आहे, ज्यांचा हा धंदा बनला आहे की जमीन स्वस्तात लोकांची जमीन विकत घेणं आणि पुणे मुंबईतल्या लोकांना ती जमीन चांगल्या भावाने विकणं. शेतकऱ्याच्या नशिबात थोडंसं येतं, जे इन्कम येतं, तुटपुंजी जी रक्कम येते जी त्याला काही वर्ष पण पुरत नाही आणि मालामाल होतात ते हे दलाल. 100-200 करोडची संपत्ती काही वर्षात जमा करण्याचा सोपा मार्ग इथल्या काही हुशार दलालांना मिळाला आहे आणि ते दलाल हा मार्ग स्वीकारून किंवा ह्या उत्पन्नासाठी पूर्ण कोकण विकतील, तिथली झाडं विकतील, तिथली निसर्ग संपत्ती विकतील, पण जमीन घेतील, तिथे झाडं तोडतील, तिथे प्लॉटिंग करतील. आणि हा खूप गंभीर प्रश्न आहे इथला. काही गावांमध्ये ठीक चाललं आहे, काही लोक जागरूक आहेत या गोष्टींवर, पण काही गावांमध्ये अजून याबाबतीत अज्ञान आहे, निरक्षरता आहे. लोकांना जमिनीचे भावसुद्धा माहीत नाहीत की कितीला जमीन द्यायची, रेट काय आहे प्लॉटिंगचा, 1 लाख, 2 लाख, 50,000 अशा म्हणजे होलसेलच्या भावामध्ये लोक जमीन विकत आहेत. आणि अविकसित जमीन तिथे आपला राजकीय दबाव घेऊन तिथे लाईट, वीज, पाणी वगैरे सगळं कनेक्शन आणून प्लॉटिंग करून ती जमीन पुन्हा विकली जाते. आणि डायरेक्ट जमीन ही बाहेरच्या लोकांना विकली जात, पहिल्यांदा त्याच भागातला कोणताही राजकीय नेता किंवा कोणी असेल ती जमीन घेतात आणि नंतर ती विकली जाते. अशा प्रकारे कोकण विकलं जातं आहे. प्रत्येकाने याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे, आपल्या आजूबाजूला लक्ष ठेवलं पाहिजे. म्हणजे पूर्ण कोकणावर लक्ष ठेवायची गरज नाही, आपल्या आजूबाजूला, आपल्या घरात, आपल्या घराच्या बाजूला ज्यांच्यावर कोणावर असा दबाव येत असेल तर त्यांना अशा प्रकारे पाठिंबा दिला पाहिजे किंवा त्यांना एक प्रकारे जागृत करणं गरजेचं आहे. तर मुख्य विषय काय झाला आहे ना, की इथली तरुण मंडळी आहे म्हणजे मॅक्सिमम सगळे मुंबईला जातात किंवा शहरांमध्ये जातात नोकरी शोधण्यासाठी आणि इथे काहीच लोकं उरतात.
आणि त्यामुळे त्यांना व्यवस्थित लक्ष नाही देता येत आणि त्यांचं लक्ष त्यांचं म्हणजे अपरिहार्यता असते की काहीतरी मुंबईला जाऊन रूम वगैरे घ्यावी. आणि अशाच गोष्टींचा फायदा घेऊन इथले जे दलाल आहेत ना त्यांना लालच दाखवून त्यांची ती जमीन घेतात, काही किमतीमध्ये घेतात आणि ती द्यायला तयार नसेल तर खूप त्यांच्याकडे मार्ग आहेत. तर ह्या दलालांना सगळ्यांनी मिळून त्यांची त्या जागा दाखवली पाहिजे, त्यांचं राजकीय करिअर वगैरे खराब केलं पाहिजे किंवा त्यांना सपोर्ट तरी ॲटलिस्ट करता कामा नये. सो मी सहज आलो होतो इथे जंगलामध्ये फिरायला आम्ही सगळेजण. या व्हिडिओचा एंड इथेच करतो, परंतु तुम्ही माझ्या बाकीच्या व्हिडिओ बघता, नॉर्मल मी दाखवतो त्या व्हिडिओ तुम्ही शेअर करा किंवा सबस्क्राईब करा, मी असं एवढा आग्रह नाही धरत, पण मी सांगतो तुम्ही हा मेसेज ना पोहोचवण्यासाठी ही व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रांना किंवा आपल्या कोकणातल्या मित्रांना. किंवा हा प्रश्न फक्त एकट्या कोकणापुरता नाही आहे तर सगळीकडचा प्रश्न आहे हा. आणि पुन्हा कोकणामध्ये सुद्धा मुळशी पॅटर्न यायला वेळ लागणार नाही. सो या व्हिडिओचा एंड इथेच करतो. आपल्या Magic Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. बाय.